साक्षी, तुला किती वेळ सांगितलं आईनं तसं बसू नको म्हणून? हा,
काय होतंय व? असं आदर तर आहे की मी बसलेले.
मग मला दिसतंय ना आदर आहेस का कशी आहेस ती.
हं.
हा,
काय झालं?
काय करतेस तोंड? मला माहिती आहे ना कशी बसलीस ती, पण काय म्हणतात माणसं, खुर्चीवर तसं बसायचं नाही, तू मग तुला खाली बसायचं नाही शाप जागेवर.
खाली कुठं बसू आता?
काय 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 झालं खाली बसाय
हा समजा सारूलय बघाय दिस नाही का शेणानं
कुठं? आणि वाळून हे सगळं वाळून गेलं ना हे, मग खाली काहीतरी टाकून बसायचं नाही. एक गो एक गोष्ट ऐकतीस का मा कुणाची?
खाली नाही मला बसू वाटत बा.
एवढं मोठं पोट आलंय ना, बाळ आहे पोटात,
अ, वरी बसल्यावर काय होतंय? हा कशाला बीच करता वा?
काय
काय व्हायलंय?
काय बोलतीस वापस? तुला पटतंय बाई एवढं कसं काय होईल ना असं होईल ना तसं?
ए, खाली सारूलाला बघ, मुंग्या झाल्या तर समध्या चावजा का मला?
माणसाचं एक गोष्ट ऐकायची नाही. एवढं मोठं पोट आलंय,
मुंग्या चावजा का?
खाली हातरून बस म्हणतोय ग, अगं तिथं पलीकडे बसायचं. किती वेळेस सांगायचं? आई आई म्हणती खुर्चीवर बस जाऊ साक्षी, अशा टायमात पुढे पोटावर प- प- खुर्चीवर बस जाऊ नको, आणि तू मुदाम बसतीस का? हम्म होय आई, बघ कशी बोलते, खुर्चीवर बसती तो. हा
तिला काय पटत नाही का सांगितलं
हा हा किती वेळेस सांगते आई, तरी ऐकत नाही.
पटत नाही तिला. तिचं जे आहे तीच करत करते.
त्या दिवशी आईने समजून सांगितलं तुला हिला पण, तर तू स्वतःच आहे ती खरं करते. तिला सांग नीट, आणि काहीतरी अजून राशीला.
येन फिर म्हणलं तर नाही.
हा, फिरायचं हे तर थोडं तरी ऐकावं का माणसं.
आताच रानातून चक्कर आणली तर बसले मी येऊन, पाय दुखायला समजे ब- ब- फिरून फिरून.
फिरायचा विषय नाही म्हणतोय का, फिरून आलीच पण खाली शाप बसायचं तसं तर त्याच्यावर नाही बस.
मग खाली बसलो का पुन्हा उठा येत नाही हो मला बसल्यावर.
अगं लय जण म्हणते खुर्चीवर बस जाऊ नको, बाया पण काय म्हणतात लय जण, हे तू म्हणते साक्षीला खुर्ची बसून बस जाऊ नको, तुला किती म्हणल्यात, तू मुदाम तशी करते का? हा,
बर बसते, राहू द्या खाली.
खाऊ बसती? हा, हसण्यावाले घाली घाली जाऊन ते मजाक नसते.
बसते की.
पुन्हा काय झालं काहीला काय झालं पुन्हा राशीला आणलेस, काय करायचं?
पडचीन.
होय,
हा.
काय करायचं? तिला सांगायचं की थोडं, होय समजून सांगायचं की थोडं, काय होतंय का?
नव्हते रे बसली तिथं वाट्यावर बसला होता.
पण तो का आता खुर्चीवर बसली? किती बाया म्हणतात खुर्चीवर बस जाऊ नको. हा
त्या बी म्हणल्या आता
हा खुर्चीवर बस जाऊ नको म्हणलं तरी ऐकत नाही कोणाचं. एवढं मोठं पोट आलंय आणि एक गोष्ट ऐका झाली ती
आता दाबत आहे.
पुन्हा. हा, पोट दबत आहे जणू.
काय तुला पटतंय काय हसतीस?
आईला काय सांगता उगाच तुम्ही?
मग कुणाला सांगू, कुणाला सांगू?
हा
तुझी आजी आहे ना, आजी आहे ना,
लगेच सांगता तिकडं आहे, मग काय सांगता?
सांगा ना पप्पाली तुझ्या ऐकत नाही, मम्मीला सांगा तुझ्या कशी ऐकत ती का नाही ती.
पप्पाला सांगा. हम्म
हा एक गोष्ट ऐकणारच ना माणसाची.
असं बसल्यावर काय होतंय?
ते पुढलं विचारते
काय होतंय?
का ते बघ आहे का
काय होत या पुन्हा काय होतंय ते कळेल.
पुढ पुढल्या विचारती तो हसती, माझा कसं वाटते कशाची तुला खरं थोड्या काय होईल माझ्या तुझ्या मा काय कर तुझ्या मनानं कर, काय करायचं तुझ्या मनानं कर, आम्हाला विचार जाणू.
खाली बस वाटत नाही मला.
बस तशीच.
खाली बसलं की पुन्हा उठा येत नाही मला.
हो हो बस ना तशीच, बस तशीच. नाही नसलं ऐकायचे तसंच बसायचं, कोण काय म्हणत नाही. पण मनाने उतरती आणि म्हणत नाही हो मी खाली बसते, असं करते तसं करते, हो आपलं काय होतंय काय काय नाही, मी आता तर बसले असं तसं तुझे दररोज सांगण्यावर अशी, पण काय मनाने काही करीत नाही का नाही?
ते काय लेकराला लावायला.
हा तीच असं आहे, सारखं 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 माणूस सांगत आहे. ठीक आहे तुंबली लगे तोंड बघा तिचं ठोकून, दुसऱ्यातला ही नाही लागत. माणूस कशासाठी सांगतोय तिकडून आजी सांगायली, आजी खवळालेली फसकालेली सुद्धा कळत नाही, आजी वरडून बोलायली कळत नाही. म्हणून तिला आजीला मुदाम सांगतो ती पप्पा कर तिच्या गेली की सांगन, मम्मीला सांगन म्हणून मी जाऊ दे जाऊ दे म्हणतोय.
हा
काय नाटकं करतीस आणि काय हसतीस
नाही लय बघा. बर
ही असं आशानं काहीतरी राशीला आणि पुन्हा मग तिला कळन. खुर्चीवर किती नाही सांगितलं तुला बस जाऊ म्हणून,
काय होत नाही वा बसलं तर, उलट असं चांगलं आहे खुर्च्या बसलेलं.
उठ तिथल्या किती वेळ स्वतःची त्याचं कधी कधी जा,
खाली बसलं की असं हे कसं होतात समजा पायाला ते मुंग्या येतात, हे असं आदर बघा कसं चांगलं राहतंय.
एक तरी गोष्ट ऐकायला का बस चांगलं राहतं
खालीच बसा म्हणता,
खाली बसा म्हणता बस तसंच. मला काय करायचंय, मला नको हे कर. आणि हे परी मला विचारू नको कसं करायचं काय नाही. हे दुसरे येडे आहेत आणि तू शहाणी आहेस एकटी. हे फक्त स्वत स्वतःच खरं करते आणि हे करते. हसायला बरं वाटतंय ना तुला, लय हसवायले ना, मी बोलायला हसवायले, हिला वाटतंय मजाक मध्ये मजाक मजाक मजाक, हिला वाटतंय हसणेवाली घाली घेत. आजी तिकडून सांगते, मी सांगतोय, ती आम्हाला येड्यात काढती आणि स्वतःला तिला वाटतंय माझंच खरं आहे म्हणून इथं इतक्या वेळ झालं बसली मागापासून. एक गोष्ट ऐकायला झाली ही पहिल्यापासून तरी कधी कधी सांगू स्वतःची थोडा आतापर्यंत उठली असती एखादी, म्हणली असती नवरा एवढा काळवायला लागलाय, आजी खवायला तिकडून, पण बसते का हसू येईल का खाली बस उठ हसते ती.
बसते माय खाली.
या असं हसण्यानं वाट लावली काहीतरी. हा कळतंय का तुला सांगायचं?
बसायला की ग बसा.
बसायचं की ग बसा. हा बस की नाही अजून बस घंटात बंद दोन
काय होतंय वरी बसल्यावर? बसता इथं शेणकुरात ते बघतच नाही का सारुल्याला?
दोन. अगे शेणात काय आहे, इथं चालवलं चांगलं. ह्यात आम्ही कसं कुठे बसलोय? मी मी खाली बसलोय ना.
तुम्ही बसताव कशावर बी? तुम्हाला काय
आडवा बोलातलं द्याव तसं हातरून बसायचं. अगं मधलं पोत आणायचं, हातरायचं, बसायचं. ते नाही
बसायला की
तोंड तसं करा काय होईल मग?
बघा खाली बसलो की कसं होतंय. अ
कसं होतंय कसं होतंय? बदग बिदग घेऊन चांगलं बसायचं. तुला कशाची बी कशी मजाक वाटते का?
काय
हा माणूस काय सांगतोय काय, तू काय आली आया हो खुर्चीवर नको बसू म्हणलं तरी तो मागापासून खुर्चीवर बसायला लागली.
खाली बसायचा साखळी का मुंग्या येतात ना पायाला.
किती बाया सांगायची
खुर्चीवर नाही बसायचं, बाजावर नाही बसायचं आता.
हाय का
हम्म खुर्चीवर बाजार नसते बसायचं, खालीच बसावं लागतं.
स्वतःच खरं खरं जा नको
चहा प्यायचा का तुला? प्यायचं दादा चहा?
म्हणलं टोपी ही
तुला प्यायचं काळा
कसलंय
द्यायची ना पे देत
नाही का? मग दूध प्यायचं का? हा
नाही का
हा खुर्चीवर बसायला सांग की तिला.
दूध प्यायचं?
म्हणजे
नको बसू खाली बस, हातरून करून बस झोकायचे.
ही आई बी रोज सांगते, सगळ्या बाया सांगते, ही मुदाम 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 सारखं खुर्चीवर बसती. हे अशा ना अशा ना काहीतरी आणि राशीला पहिल्या चेक दवाखान्यातून हे झालंय आणि अजून काहीतरी खुर्चीवर बसून हे आणि राशीला मग तेव्हा तुला बरं वाटन. काय काय आहे नेमकं मग का मुदाम
बसले की खाली आता तुमचं ऐकून.
दवा दवाखान्यात जाऊ वाटतंय का मुदाम?
हा उगाच कालवा करता. मुद्दाम जाऊ वाटतंय का?
हा
जाऊ वाटतंय मला,
मग बस ना अजून खुर्चीवर. कशी बोलती
जाऊ वाटतंय मला, पैसे घालू वाटते दोघांच्या.
ब हा मग बस. हो किती खुर्ची आहे, बस इथं उठ.
हा
झालं वाटते तर बस.
खाली बघाय मुंग्या किती आहेत, चावतात मुंग्या तर
आता आम्ही जनावर आहोत का?
लाल मुंग्या आहेत.
चांगलं आहे. आम्ही कोण आहोत? मी कुठं बसलोय?
चटई आहे, हातरून बसायचं.
तुम्ही आता एक बसला लगेच उठून जाता ना तुम्ही.
मग तेच नाही का पलीकडून पलीकडल्या रूम मध्ये बसायचं? तो कशी बोलते आई हिला नीट जरा सांगा जा काहीतरी.
झोप आली तर थोडं पडायचं.
हिला वापस बोला द्यावं तेवढं. वापस हे कर ना, ऐकायचं माणसाचं थोडं. ती सांगत शहाणी माणसं ती नाही तो स्वतःच कसं हे करते की बाबा तुला असं किती वेळेस बी सांगून सांगून माणसं थकले ना. सुद्धा बोलती सण तुलाच पटतंय. बस जातो मी इथून. लागली तसं रागवून बघायला. हा काय हसते आहे हो, आहे का?
कशाला तू जातोस?
हा जातो की मी, बस म्हणलं खुर्चीवर. तोंड बघते कशी फुगवी ती. बस कर रे बाई तुझ्या मनानं काय करायचं. बस इथं वरीच बस.